हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी रवा घेतलेला आहे, पाव किलो रवा आहे. आपला जाड जो रवा असतो ना तो घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक असेल तर तुम्ही तोही वापरू शकता, पण जाड रवा घ्या. छान असा आपला जो आपण नाश्ता बनवणार आहे मस्त असा फुलतो, मस्त होतो. आणि इथे मी अर्धी वाटी आहे ना फ्रेश दही घेतलेलं आहे. दही अजिबात आंबट नाही घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना आपण हे ना छान असं मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त एकदम पाणी नाही टाकायचं. आणि छान असं आहे ना हे आपण मिक्स करून घेऊयात. आणि हे ना एक 10-15 मिनिटासाठी ना छान असं मुरण्यासाठी ठेवूयात. हे बघा छान असं हे आपलं मुरलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही रवा जो आहे ना तो आपला छान असा फुललेला आहे, मस्त असा फुगलेला आहे. आता ह्याला आहे ना छान असं आपण आहे ना फेटून घेऊयात. फेटल्यामुळे ना हे मिश्रण जे आहे ना रवा आहे ना तो छान असा स्मूथ होतो आणि एकदम हलका फुलका असा होतो. बघू शकता मस्त असा फुललेला आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, शिमला मिरची टाकायची बारीक चिरलेली, टोमॅटो टाकलेला आहे, टोमॅटोच्या बिया काढून टाकायच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि तुम्हाला जर तिखट हवे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना मिरचीही बारीक करून टाकू शकता. आणि छान असं आहे ना हे थोडंसं पाणी टाकून ना जीव करून घेऊयात. बघू शकता जास्त पातळही करायचं नाही आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये ना पाव चम्मच इनो टाकणार आहे आणि 1-2 चमच आहे ना पाणी टाकूयात. इनोमुळे तर आहे ना हे छान असं मिश्रण अजून फुलून येतं, व्यवस्थित असं मिक्स करूयात. बघू शकता छान असं आपलं मिश्रण फुललेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना तुम्ही सगळ्या भाज्या टाकू शकता, कोबी टाकू शकता, गाजर, मी इथे शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे. आता इथे एक चाळण घेतलेली आहे, त्याला थोडंसं आहे ना आपण तेल लावूयात. आणि एक टोप घेतलेला आहे, टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आपण जी चाळण तेल लावलेली आहे ना ती चाळण ह्याच्यामध्ये ठेवून देऊयात. आणि त्याच्यामध्ये आपण हे जे रव्याचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ना ते टाकून घेऊयात. छोटं छोटं असं हे टाकून घ्यायचं.
आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस फास्ट ठेवायचा. पाणी आपलं छान असं उकळत राहिलं पाहिजे. आणि ते आता मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत, त्या वाट्यांनाही आपण तेल लावून घेऊयात. दोन पद्धतीने दाखवले तुम्हाला मी, तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. मस्त अशी पौष्टिक अशी आपली इडली बनवते इडलीचं भांडं न वापरता. आणि ह्याच्यामध्ये आपण आहे ना हे एक एक पळी आहे ना असं छान असं टाकून घेऊयात आणि अशी हलक्या हाताने ही वाटी अशी जरा आहे ना खाली टॅप करून घ्यायची. कढई घेतलेली आहे, कढईमध्ये पाणी टाकलं आहे, स्टँड ठेवलं आहे, त्याच्यामध्ये ही प्लेट ठेवणार आहे आणि त्याच्यावरती आपण ह्या वाट्या ठेवणार आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अगदी 5 ते 6 मिनिटात आहेत ना आपल्या ह्या इडली आहेत ना तयार होतात. वाटी आहे ना, वाटीमध्ये जे ठेवलं आहे त्याला जरा वेळ लागतो, 15-20 मिनिट लागू शकतात. बघू शकता छान असं आपलं हे शिजलेलं आहे. असं हातानं चेक करायचं, हाताला जर नाही लागलं ना असं तर मग व्यवस्थित शिजलं आहे असं हे करायचं. छान असं शिजलेलं आहे. सुरीनेही दाखवते तुम्हाला, सुरी आतमध्ये अशी रोवायची, बघा एकदम क्लीन आली आहे, म्हणजे आपली इडली ही तयार आहे. पाहू शकता. आणि मस्त अशी मऊ अशी झालेली आहे आणि जाळीही खूप छान अशी पडलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे का. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघू शकता मस्त अशा आहेत ना वेगळ्या पद्धतीने अगदी इडलीचं भांडं न वापरता मी इडली बनवून दाखवलेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.